हे सत्तेत सगळे कसं काय? मराठ्यांना लांबचा विचार करायची वेळ आली आता. एका वर्षात 5 पक्ष सत्तेत आले. आता आपण काय करायचं? राष्ट्रवादीचं शिवसेनेचं पटत नाही, काँग्रेस तिघ जण सत्तेत आले आणि आपण मारामाऱ्या कोणासाठी केल्या? शिवसेनेने राष्ट्रवादीसाठी आणि राष्ट्रवादी शिवसेनेसाठी. मराठ्यांना सावध व्हा. दुसऱ्या 2.5 वर्षात भाजप नव्हतं आलं सत्तेत म्हणून म्हणले त्याला बी घ्या, भाजप घेतला. म्हणले काँग्रेस नाही आलं, म्हणले घ्या अशोक चव्हाण. येता यायचा खेळ. हे काय, सगळे पक्ष सत्तेत आले. आता मरण आपलं जनतेचं आलं. कुणाचं मरण आलं? मी खोटं सांगायलो का? हे सगळे वरचे वर एक झाले एका राखीत आणि आपली जिरायला लागली, आपली जिरायला लागले. धनगराला आवाज उठून द्यायना, मराठ्यांना आवाज उठून द्यायना, बंजारा समाजाला आवाज उठून द्यायना, दलित बांधवांना आवाज उठून द्यायना. ते प्रकाश आंबेडकर साहेब निबार खुटाडे मायावरीत म्हणून जमत आहे, कोणाला जुळून द्यायना, जाती जातीत मुसलमानाला जमून द्यायना. मतदान तर पाहिजे. इतका कावा फिरणारा माणूस तुला मी नाही संपू शकत, मी निष्ठा नाही सोडू शकत. यांनी इतके डावं टाकले. हे फक्त आपण अभ्यास करण्यासाठी विषय घातला. आपण काय नाव घेतलेल्या पक्षाचे नाही, त्यांनाही ठोकून मोकळा झालेलो मी मागच्या 2.5 वर्षात, आणि आता यांना बी ठोकतोय, सोडत नाही. आता सगळ्यात जास्त यांना काय लागलं ते सांगतो. मधल्या काळात मी शिव्या नाही दिल्या का सरकारला? ऐकल्यात ना तुम्ही? ते म्हणतोय सरकारला शिव्या देतो, काय चूक केली? एक तर मला त्या टायमाला कळत नाही, मी पुन्हा पुन्हा तेच मान्य करतो. त्यात पूर्ण माणूस चिडचिड करीत असतो, त्यात काही कळत नाही. पण जर म्हणलो मी तर काय वाईट बोललो? तुम्ही काम करायला पाहिजे होतं हे बोललो मी, नाही केलं म्हणून बोललो. आणि त्यांचं म्हणणं आलं त्याच्या माध्यमातून, तो म्हणलाय बघा त्याच्या बाईट, तुकाराम महाराजांचा, जगद्गुरु तुकाराम महाराजांचा विषय नाही, ते माफी मागितली, मी शरण गेलो त्यांना, ते विषय संपला होता. आता मग पुढे जायची आता गरज नव्हती. पुढे गेला, उद्धव ठाकरेंना यांनी शिव्या दिलेल्या आहेत असं सांगतो, आणि यांनी सरकारला सुद्धा शिव्या दिल्या. म्हणजे तू नेमका मराठ्याचा आहे कोणाचा आहे? तू मराठ्या कोणी कोणा कोणी? मी मराठ्या कोणी, मी सरकारला घोडेच लावणार, चूक केल्या.
याचा अर्थ याला देवेंद्र फडणवीसने बसवलंय तिथं पक्क. आणि यांनी याला असं वाटतं हे गावखेड्यातल्या आणि शहरातल्या ब्राह्मणांच्या आणि आपल्यात वाद लाव म्हणजे वाद झाला पाहिजे, हे स्वप्न नाही आहे त्याचं. आणि यांचा आपला काही संबंध नाही. तो बामणी कावा वापरायला लागला माझ्या आणि माझ्या समाजाच्या विरोधात. ओबीसीतून द्यायचे नाही. तुला माहिती आहे का मराठ्यांजवळ किती आडे आहेत? तो बामणी कावा जर खुटेल नाही आड केला ना तर मराठे बी आवला सांगणार नाही तुला. तो बामणी कावा माझ्या विरोधात, माझ्या समाजाच्या विरोधात वापरायला लागला, गुन्हे दाखल करायला लागला. तुला 5 महिने झालं आंतरवालीतले महाराष्ट्रातले गुन्हे मागवाय ना. तुला हैदराबादचं गॅजेट घ्या म्हणून सांगतो, तुला 5 महिने लागतात नुसते गॅजेट घ्यायला, नुसतं घ्यायला. वाचव परत 5 महिने, 5 महिने घ्यायला लागून दिवस असलं त्याचं. तर केवढी फसवणूक आहे समाजाची. हे सगळं देवेंद्र फडणवीस करतोय आणि याचं स्वप्न आहे काही झालं तरी हरकत नाही, सगळ्या सोयऱ्यांचं करू नका. आणि मराठ्यांनी आणि मी पणच मानलं आता सगळ्या सोयऱ्यांचीच अंमलबजावणी घेणार, गॅजेटच घेणार. बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट तू कसं काय नाही घेणार? सातारा संस्थांचं कसं नाही घेणार? देवी देवतांचा लस तुम्हाला हे मुद्दे सांगतोय, ते घेऊ म्हणला घेतलं नाही, देवस्थानचं घेऊ म्हणलं घेतलं नाही, त्याचा GR झालाय पण यांनी घेऊन दिलं नाही. मला घेऊ भाटांचं घेऊ म्हणला घेतलं नाही. आता तुम्हाला आणखीन एक मुद्दा सांगतो. 23 डिसेंबरला समितीला मुदत वाढ दिली. 23 डिसेंबर ते आज 25 फेब्रुवारी समितीने आतापर्यंत काय केलं? काहीच केलं नाही. सरकारने देवेंद्र फडणवीसच्या म्हणण्यावर प्रमाणपत्र द्यायचे बंद केले. देवेंद्र फडणवीस तुला खुमखुमी येतं मैदानात असले माकडं माझ्या विरोधात वापरू नको. तू काल गेवरातल्या 2, अंबड तालुक्यातल्या 2 नेलेत. मला माहिती नाही त्यांच्यासाठी काय केलेलं आहे आणि त्यांच्यासाठी काय पुरावे. नारायण राणेच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीसने हे लोक मुंबईत नेलेत. मला माहिती नाही त्यांच्यासाठी काय केलेलं आहे आणि त्यांच्यासाठी त्यांचेच पाहुणे पुरावे, वेळ पडली तर ते उभा राहतील स्वतः. तू काय बोलायला लावशील माझ्या विरोधात त्यांना? तो देव बसवला दुसरा एक मुंबईत नेऊन, तो बुवा काय बोलायला लावतो तू त्याला?
मी काय चूक केली? समाजाला आरक्षण दिलं. मी समाजाबरोबर निष्ठा ठेवली माझ्या. तुला वाटतं नाही निष्ठा विकायची? मी काय विकायची? मी 10% कशामुळे घ्यायचं माझ्या मराठ्यांच्या मागण्या नाही. तू काय वजून घ्यायला लागला त्याच्या तोंडावर? याला जबाबदार फक्त देवेंद्र फडणवीस आहे.